मेष राशी. व्यवसायात महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. काही कामे पुढे ढकलणे फायदेशीर ठरेल. नात्यांमधील समस्या सुटतील. संधिवाताच्या रुग्णांना त्रास होऊ शकतो. जुन्या गोष्टींमुळे दुःख वाटेल. वृषभ राशी. तुमची दिनचर्या अनुकूल राहील. मुलांबद्दल थोडी काळजी वाटेल. प्रिय व्यक्तीशी खोटे बोलू नका. कामाच्या ठिकाणी महत्त्वाची उद्दिष्टे साध्य कराल. वडीलधारी मुलांच्या करिअरबद्दल चिंतेत असतील. मिथुन राशी. जीवनशैलीत सुधारणा करू शकता. आदर्शवादी विचार टाळा. मुलांच्या यशामुळे अभिमान वाटेल. ज्ञानी लोकांच्या सल्ल्याचा खूप फायदा होईल. वैवाहिक संबंधामध्ये जवळीक वाढेल. कर्क राशी. करिअरवर पूर्णपणे लक्ष केंद्रित कराल. कामाची गुणवत्ता वाढेल. नवीन सहकाऱ्यांची भेट होईल. तुम्हाला काहीतरी भेट देण्याचा योग आहे. नवीन तंत्रज्ञानात आवड वाढेल. सिंह राशी. व्यवसायात यश मिळेल. चेहऱ्यावर आनंदाचे भाव असतील. वरिष्ठांशी संबंध सौहार्दपूर्ण असतील. परदेश प्रवासात काही समस्या येऊ शकतात. पैसे उधार देणे टाळा. कन्या राशी. गूढशास्त्रांमध्ये कल वाढेल. लोक तुमच्याकडून प्रेरणा घेतील. खोट्या अफवांना बळी पडू शकता. घरगुती जीवनात शांतता राहील. व्यावसायिक सहल यशस्वी होईल. तूळ राशी. वैवाहिक आनंदात घट होऊ शकते. नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस शुभ नाही. तुमच्या वागण्यात सभ्यता असेल. पैशांची चिंता तुम्हाला त्रास देऊ शकते. नकारात्मक लोकांचा सल्ला घेऊ नका. वृश्चिक राशी. कुटुंबासोबतचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. जोडीदार तुमच्या प्रगतीमुळे खूप खुश असेल. नोकरीत काही नवीन काम करावे लागेल. मित्रांकडून खूप मदत मिळेल. विद्यार्थ्यांच्या स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. धनुराशी. प्रिय व्यक्तीला भावना व्यक्त कराल. खर्चावर नियंत्रण ठेवा. कुटुंब आणि कामात संतुलन राखा. घरात आनंदी वातावरण असेल. व्यवसायात मोठे आर्थिक लाभ होतील.
मकर राशी. कामाच्या ठिकाणी सहकार्य मिळणार नाही. घरगुती जीवन शांततापूर्ण असेल. कला क्षेत्रातील लोकांना जास्त मेहनत घ्यावी लागेल. गुंतवणुकीतून आर्थिक फायदा होईल. नवीन वाहन खरेदीची योजना आखाल. कुंभ राशी. नवीन काम सुरू करू नका. ऑनलाईन व्यवसायात सावधगिरी बाळगा. वैवाहिक संबंधावर वाईट परिणाम होऊ शकतो. शत्रू वर्चस्व गाजविण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही नातेसंबंधाबद्दल भावूक असाल. मीन राशी. कौटुंबिक जीवनात आनंददायी अनुभव येतील. लग्न जुळवण्यासाठी आजचा दिवस शुभ आहे. आत्मविश्वास कमी होऊ शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. तुम्हाला मौल्यवान भेटवस्तू मिळू शकतात.